रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक व पदाधिकारी निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाची बैठक बोलावण्यात आली होती. त्या बैठकीत पदाधिकाऱ्यांची निवड एकमताने करण्यात आली. यावेळी पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. ही बैठक प्रदेशाध्यक्ष जक्कप्पा कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली व पदाधिकाऱ्यांची निवडही करण्यात आली. निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे: रावसाहेब प्रक्षाळे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष; दत्ता सावंत, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष; विनोद धायजे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष; नानासाहेब तोरणे, जिल्हा संघटक. या पदाधिकाऱ्यांची निवड एकमताने करण्यात आली. यावेळी जक्कप्पा कांबळे प्रदेशाध्यक्ष, मारुती सोनवले महाराष्ट्र सचिव, संगराज बिराजदार महाराष्ट्र चिटणीस, बापू लालसरे महाराष्ट्र संघटक, बळप्पा बनसोडे जिल्हा उपाध्यक्ष, संतोष फडतरे दक्षिण तालुका अध्यक्ष, सुभाष मर्याईवाले दक्षिण तालुका कार्याध्यक्ष, सचिन जाकोडे शहर उपाध्यक्ष, मल्लय्या स्वामी ज्येष्ठ नेते, वैभव धायजे जिल्हाध्यक्ष, गौतम धायजे महाराष्ट्र सरचिटणीस, दत्तू काटे माळशिरस तालुका उपाध्यक्ष आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जी निवड केलेली आहे ते आपले माळशिरसचे गौतमप्पा धाइंजे यांची सरचिटणीसपदी आज नियुक्त केलेले आहे. तसेच विनोद बापू धाइंजे महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. तसेच नाना पहिल्यांदा आभारी मानतो आणि पुढील आज जी निवड झालेली आहे त्यांना पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच माझं
पद दिलं त्या पदाला कधी तडा जाणार नाही एवढीच ग्वाही देतो आणि माझ्या कामाला लागतो.
मी विनोद नामदेव दांडगे. मी जगप्पा साहेबांनी जी मला पद दिले त्या पदाचा सदुपयोग करीन आणि माझं काम चांगल्या पद्धतीने करीन, एवढंच बोलून दोन शब्द.
प्रयत्न करीन, पदाचा चांगला प्रयत्न करीन, सर्वांना संघटित संगती घेऊन काम करीन, एवढं मी बोलतो.
कुठलं अडचण काम येते ते करून दाखवणार सांगा.
आजच्या बैठकीचे अध्यक्ष जगताप कांबळे व तसेच सर्व पदाधिकारी व आता जे नवीन पदाधिकारी ज्यांची नियुक्ती झाली त्यांना मी प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो व सर्वांनी चांगलं काम करावं असं त्यांच्याकडून अपेक्षा करतो. जय.
जी वेगळी कुठली तरी एक ऑर्डर काढणार आहेत, कारण आता हे आताच काढणार होते 10-15 दिवस. महाराष्ट्राच्या अध्यक्षांनी सांगितलं आता लगेच थांबा, मला पत्र द्यायचे, नंतर काढूया आपण, कारण पक्षवाढी संदर्भातच आहे, दुसरं काही नाही. त्यावेळी साहेब आदेश देणारच आहे. त्यामुळे आपल्या पक्षाचे नवीन राष्ट्रीय अध्यक्ष झाले आहेत अमरजीत सिंह धनोला, पंजाबचे आहेत ते. त्यांच्याकडे फार मॅन पॉवर आहे, चांगला माणूस आहे. आणि आपले जे अगोदरचे जे होते अध्यक्ष त्यांच्या घरगुतीच्या अडचणीमुळे ते स्वतःहून नको म्हणले, त्यांना काही काढलेलं नाही. आणि त्यांचं कसं आहे, घरी अडचण असल्यामुळं, त्यांची आई आजारी असल्यामुळे जिथे विमानाची सोय त्याच ठिकाणी ते येणार आहे त्याच्यापुढे.
आणि या ठिकाणी आज माझ्यावर विश्वास दाखवून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षांनी मला महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्षपद दिलं, त्यामुळे त्यांचा मनापासून धन्यवाद करतो. आणि आता जसं काम होतं त्याच्यापेक्षा नेटाने जोमाने काम करण्याचं हेच आपणास ग्वाही देतो. सर्वांना परत एकदा सविनय जय भीम.
महानगरपालिका सोलापूर याची निवडणूक लागली पहिल्यांदा, त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लागली. त्याची तयारीसुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. जिल्हा परिषदची पंचायत समितीची तयारी ग्रामीण भागातून तयार करायची आहे आणि महापालिकेची निवडणूक शहरातून तयार करायची आहे. आलं का लक्षात सर्वांच्या? आणि हे करत असताना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षांनी आपल्याला जाहीर केलं गेल्या मिटिंगला की काँग्रेस संघ आपली युती आहे. मग आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणजे आपल्या रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जकापाजी कांबळे पहिल्यांदा काँग्रेसचा इथला जो खासदार आहे त्या खासदाराची भेट घेऊन आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितले पाहिजे, ही आम्ही अपेक्षा करतो यांची.
त्या सर्व पदाधिकाऱ्यांना दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षपदाच्या नात्याने शुभेच्छा देतो आणि त्यांचे पुढचं कार्य चांगलं चालावं आणि आमचे अध्यक्ष जक्कापाजी कांबळे प्रदेशाध्यक्ष यांची ताकद वाढवावी आणि पक्ष वाढवण्याचं काम करा एवढं सांगतो.
कामात भरभरीत यश येवो आणि आमच्या पक्षात आल्याबद्दल आणि आमचं पक्ष सोडून काय तुम्ही गेलं नव्हतं, एकनिष्ठ राहिलं म्हणून ते पद तुम्हाला रिटर्न मिळालं, हे सुद्धा आम्हाला कळतेच. वारंवार मला फोन करत होते, साहेब कसं सांभाळून घेणार तुम्हीच आहे, मी सांभाळून घ्यायलाच बसलेलं आहे. कार्यकर्ता वरिष्ठवर जरा भान ठेवून पण बोलायला पाहिजे. वरिष्ठ काय तुम्हाला माफ करायलाच बसलेलं आहे. तरी आमचा अप्पासाहेब धनजी कुणाच्या शिकवण पायात म्हणले का स्वतःच्या बुद्धिमत्ताने म्हणले हे मला काय माहीत नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाला बदगाड 150-200 लोक बाहेर राजीनामा देतात, ते बी आपलंच आहे म्हणलं, असू दे, आमचा माणूस आम्हालाच बोलतोय म्हणजे हे पण चांगलीच गोष्ट आहे. अजून बुद्धिमत्ता कमी आहे, ग्रामीणमध्ये समाज आपला ट्रॉंग झालं नाही की आपले कार्यकर्ते ट्रॉंग झालं नाही म्हणून मी कमी जास्तीत जास्त ग्रामीणमध्ये मी लक्ष ठेवत असतो. त्यामुळं आता सध्या आम्ही ग्रामीण मानले ताकदीने काम करा. पंचायत समिती तर आपल्याला लढायचंच आहे, जिल्हा परिषद पण लढायचंच आहे आणि नगरपालिका पण लढायचंच आहे. बापू म्हणले पाच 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 नाही झालं तर आपण प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक नगरपालिकामध्ये आपले दोन दोन जर नगरसेवक आलं, आपलं पक्षाचं बदल दिसेल.